Prashant Koratkar ला तीन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली. महापुरुषांच्या अवमान प्रकरणी पोलीस कोठडी देण्यात आली. अठ्ठावीस मार्च पर्यंत कोरटकरची रवानगी पोलीस कोठडीत करण्यात आली. kolhapur जिल्हा सत्र न्यायालयानं हा निर्णय दिला. महापुरुषांच्या अवमान प्रकरणी कोरटकरला पोलीस कोठडी देण्यात आली. महापुरुषांच्या अवमान प्रकरणी Prashant Koratkar ची रवानगी आता पोलीस कोठडीत झाली. कालच त्याला अटक करण्यात आली होती आणि त्यानंतर कोल्हापूरच्या जिल्हा सत्र न्यायालयात आज दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झाला आणि त्यानंतर कोर्टानं निकाल दिला. कोर्टानं Prashant Koratkar ला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. अठ्ठावीस मार्च पर्यंत कोरटकरची रवानगी आता पोलीस कोठडीत झाली. दरम्यान कोर्टामध्ये आज कशा पद्धतीने युक्तिवाद झाला ते आपण पाहूया. तर पोलिसांकडून काही त्रास झाला का असं विचारण्यात आलं तर कोरटकरनं काही नाही असं म्हटलंय. सरकारी वकिलांनी कोरटकरला सात दिवसांची पोलीस कोठडी द्या अशी मागणी केली. तपास अधिकारी कोरटकरनं मोबाईल मोबाईल स्वतः जमा केला नाही, मोबाईल डेटा डिलीट केला, आरोपीचे व्हॉइस सॅम्पल घ्यायचे असं तपास अधिकाऱ्यांनी म्हटलं. तर सरकारी वकिलांनी म्हटलं दोन समाजात तेढ निर्माण होईल असं विधान केलंय. रात्री कुणाच्या सांगण्यावरून फोन केला हे तपासायचंय आणि त्यामुळेच पोलीस कोठडीची गरज आहे. दोन्ही कॉल कोरटकरने केल्याचं सीडीआर मधून स्पष्ट होतं. नागपूर आणि इतर ठिकाणी तपास करायचा असल्याचं सरकारी वकिलांनी म्हटलं. तर कोरटकरच्या वकिलांनी म्हटलं पोलीस कोठडीची गरज नाहीये. इंद्रजित सावंतांच्या वकिलांनी म्हटलं आरोपीनं महापुरुषांचा अवमान केला. तर कोरटकरचे वकील म्हणाले अटक करण्याची गरज नाही, अटक करण्यापूर्वी नोटीस देण्याची गरज आहे, आरोपी आवाजाचे नमुने देण्यास तयार आहे. तर सरकारी वकिलांनी म्हटलं पोलीस कोठडीसाठीचे मुद्दे योग्य आहेत. आणि हा युक्तिवाद झाल्यानंतर कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.
मला बारा वाजता फोन आल्यानंतर सरांनी सांगितल्याबद्दल तीन साडेतीन पर्यंत मला झोपच आली नाही, कारण Maharashtra मध्ये जिजाऊंच्या बद्दल, शिवरायांच्या बद्दल, शंभूराजांच्या बद्दल असं वक्तव्य करणारी माणसं आहेत, जिवंत आहेत, हेच मला पटत नव्हतं. आणि म्हणून मी ते समाजासमोर ही जी काही घाण आहे ही लपवून ठेवली तर जास्त दुर्गंधी येणार, म्हणून मी समाजासमोर आणले. आणि माझा तो अधिकार आहे. मी माझ्या फेसबुकवर मी काही जे लोकांना हार्म होणार नाही, समाजाच्या भावना दुखवणार नाहीत, या सगळ्या गोष्टी मी लिहू शकतो, मांडू शकतो आणि बोलू शकतो.